कामगारांचे भले करणाऱ्या मोदींचे प्रतिनिधी संजयकाका पाटील तिसऱ्यांदा खासदार होणार: अविनाश मोहिते. मोदी सरकारने भले केले आहे. असंघटित कामगारांसाठी केलेल्या विविध योजना लाभार्थीपर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मोदी सरकार येणार असून सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार संजयकाका पाटील तिसऱ्यांदा खासदार होणार आहेत. त्यांचे मताधिक्य वाढवण्यासाठी कामगार मोर्चाच्या वतीने प्रयत्न करणार आहोत, असे मत मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अविनाश मोहिते यांनी व्यक्त केले. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपा कामगार मोर्चाची बैठक पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या प्रमुख उपस्थितीत संजयकाका पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात झाली. या बैठकीस कामगार मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष सुभाष गडदे, प्रदेश सरचिटणीस प्रियानंद कांबळे, प्रदेश सदस्य उदय मुळे, स्नेहजा जगताप, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश आवटी, समाधान लोंढे, शुभम गिड्डे, शहर जिल्हा सरचिटणीस प्रशांत सावंत यांच्यासह पदाधिकारी व कामगार उपस्थित होते. अविनाश मोहिते म्हणाले, विकसित भारताच्या आकांक्षा पूर्ण करण्यात श्रमशक्तीचा मोठा वाटा आहे. कामगार आणि कष्टकऱ्यांचा आदर करण्याची संस्कृती भाजपाने निर्माण केली आहे. कष्टाचा आदर आणि कष्टकऱ्यांचा सन्मान करण्याचे काम मोदी सरकारने केले आहे. पंडित दीनदयाळ श्रमेव जयतेच्या माध्यमातून मोदी सरकारने कामगारांचे सक्षमीकरण करून त्यांच्या संरक्षणाची हमी घेतली. त्यामुळेच पुन्हा एकदा मोदी सरकार येण्यासाठी आणि खासदार संजयकाका पाटील यांना मताधिक्य देण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. शेखर इनामदार म्हणाले, हा देश कामगारांच्या कष्टावर चालतो. कोरोना काळात संपूर्ण जगाला कामगारांचे महत्त्व कळले. असंघटित कामगारांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना मोदी सरकारने राबवली. या योजनेमध्ये बांधकाम कामगार, घरेलू कामगार, माथाडी कामगार, सुरक्षा रक्षक इत्यादी यांना 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर दरमहा 3000 रुपये अशाश्वत पेन्शन मिळणार आहे. आता खासदार संजयकाका पाटील यांना मताधिक्य देण्यासाठी कामगार मोर्चाने पुढे यावे.